बॉक्स पलंग अवेलेबल आहे. काउंटर आलेले एलमध्ये, 4x4मध्ये, 4x5मध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कलर डिझाईन बघून घ्या. रॅकचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. रॅक वेटिंगवर होते, त्यांनी येऊन घेऊन जा. 30 जानेवारी 2025. पत्राचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. स्टाईल पण अवेलेबल आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लवकरच आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. रॅकाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कारंजा, हिंगोली, यवतमाळ, पुसद सगळीकडे पोच भेटून जाईल. डिझाईन वगैरे बघून घ्या. एक नंबर क्वालिटीमध्ये आलेलं आहे. कपाट आलेले आहेत, रॅक आलेले आहेत. फ्रीजचा माल भरपूर स्टॉक आहे. लावा ताकद. एकविरा ट्रेडर्स अमानी. सोफा सेटमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. घेतली काही?
बरं.
600.
यायला टीव्ही दाखवा, टीव्ही.
या इकडे साहेब.
आणि ते साऊंड. दादा, त्याची काय प्राइस आहे?
दादा, टावरची प्राइस सांगायला.
यार, ते 21, 16 म्हणतात, 16.
सर का?
मॉलवर पाहिलं होतं.
3000वाला पण आहे ना आपल्याजवळ त्याच्यात. छोटेवाले पण आहेत ना आपल्याजवळ. कूलरचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. आता घेऊन जा, उन्हाळ्यात महाग होतात. पाण्याचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे टाक्याचा. सिलेंडर आलेले आहे. खुर्च्यामध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. व्हीलचेअर. झोपले का? झोपा झोपा. पाण्याच्या टाक्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. काचाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कपाट, या लवकर, या लवकर घेऊन जा. लावा ताकद. इन्व्हर्टर अवेलेबल आहे. पाहून घ्या ना ते सांगा. जे जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करेल त्याला एक लॅपटॉप फ्री आहे. डेलचा लॅपटॉप देऊन टाकायचा, जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करेल त्याला, गिरायकाले फ्री डेलचा लॅपटॉप. ए दादा, 2 मिनिट. आलेलं आहे. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. शेअर, लाईक, 5000 सबस्क्रायबर झाल्या, 5000 सबस्क्रायबर झाल्यावर सर्वांना जे जास्त सबस्क्राईब करेल असेल त्यांच्यासाठी बंपर ऑफर, हँडवॉश फ्री मिळेल त्यांना, फेसवॉश फ्री मिळेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला फेसवॉश फ्री, पूर्ण व्हिडिओ पाहणाऱ्याला. चला.